नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1200 क्विंटलची. तर कमीत कमी भाव चालू आहे 6900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे 7150 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी भाव चालू आहे 7050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 411 क्विंटलची. तर कमीत कमी भाव चालू आहे 6600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे 7100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 69 क्विंटलची. तर कमीत कमी भाव चालू आहे 6700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 3110 क्विंटलची. तर कमीत कमी भाव चालू आहे 7100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे 7265 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल. यावल या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 21 क्विंटलची. तर कमीत कमी कापसाला भाव चालू आहे 6590 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे 6820 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी भाव चालू आहे 6600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बार्शी टाकळी. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 5000 क्विंटलची. तर कमीत कमी भाव चालू आहे 7421 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे 7421 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भावसुद्धा चालू आहे 7421 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव. पुलगाव या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 21 क्विंटलची. तर कमीत कमी भाव चालू आहे 6555 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे 7260 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे 7125 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.